श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1724व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष पौर्णिमा, सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/11/1993, बैठक क्रमांक 166. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुजाचे पठण सुरू आहे. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, धर्माचरण जरी महत्वाचे असले तरी तसे करताना, धर्म सांभाळताना कोणीही मानवता विसरून जाऊ नये. मानवता धर्मालाच भागवत धर्म असे म्हणतात. भागवत धर्मात मंत्रोच्चार करता येत नाहीत. ही भागवत धर्माची परंपराच आहे. त्यातूनच संत जन्माला येत असतात व त्यांना पुढे होणाऱ्या छळाला व निंदेला तोंड द्यावे लागते आणि त्यातूनच ते पुढे मोठेही होत जातात. हे संत ज्या मातापित्यांच्या पोटी जन्म घेतात त्या मातापित्यांना केवळ त्यांच्या पुण्याईनेच असे संत त्यांच्या पोटी येत असतात. अशा संतांचा जन्म झाल्यावर त्यांच्या मातापित्याला पुढे सद्गतीच मिळत असते. ही सद्गती मातापित्याला मरणानंतर मिळेपर्यंत त्या संतांचे समाजाकडून खूप हाल होत असतात. परंतु एकदा मातापित्याला सद्गती मिळाली की या संतांचा महिमा, मोठेपणा लोकांना, समाजाला समजून चुकतो व त्यांना मोठेपणा नंतर प्राप्त होत जातो. श्री ज्ञानेश्वरांचे उदाहरण तुम्हा सर्वांना ठाऊक आहेच. त्यांच्या मातापित्यांना देहांत शासन गावातील ब्राह्मण मंडळीने घेण्यास सांगितले. तसे त्यांनी ते नदीत उडी मारून घेतले व त्यांना पुढे सद्गती मिळाली. परंतु त्यांना सद्गती मिळेपर्यंत श्री ज्ञानेश्वरांचा अतोनात छळ झाला. परंतु जेव्हा त्यांच्या मातापित्यांना सद्गती प्राप्त झाली तेव्हा त्याच समाजाने श्री ज्ञानेश्वरांचा अगदी उदो उदो केला. हे सर्व ईश्वरी शक्तीमुळेच घडत असते. भगवंताची सेवा करूनही त्यांना त्रासच सहन करावा लागत असतो. लोकांच्या लक्षात अशा गोष्टी अज्ञानाने येत नाहीत. हे संतजन इतके विवेकी असतात तरीसुद्धा त्यांना इतकी दुःख का सहन करावी लागतात हे कोणाच्याही लक्षात येत नाही.
श्री रामकृष्ण परमहंस हे सुद्धा थोर अधिकारी पुरुष होऊन गेले आहेत. संतांच्या परंपरेत मृत्यू कधी त्यांना चांगल्या पद्धतीने येत नसतो. श्री रामकृष्णांना पाण्यात जलसमाधी घ्यावी लागली. अशा व्यक्ती लोकांचे पाप नाहीसे करण्यासाठी, अनेकांना दोषमुक्त होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करीत असतात, मदत करीत असतात. नियतीच्या विरुद्ध वागल्याने त्यांना संकटांना, व्याधींना तोंड द्यावेच लागते. सामान्य माणसांनाही दुःखे होत असतात. त्यातली खूपशी दुःखे ही मातापित्यांच्यातील दोषांमुळे आलेली असतात. हीच ईश्वर प्रचिती आहे. योनीद्वारे जन्म झालेल्यांना अशा संकटांना तोंड देण्यासाठी सामोरे जावेच लागते. अशा व्यक्तींच्या व्याधींकडे तुम्ही लक्ष दिले नाही तरी चालेल, पण त्यांना मदत करण्याचे तुमचे कर्तव्यच आहे. ते तुम्ही पूर्ण करा. भगवान श्रीकृष्णांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांचे मातापिता तुरुंगात होते, परंतु पुढील काळात त्यांच्या हातापायातील कड्या सुटल्या. परमात्मा हा जीवात्माच्या रूपाने येत असतो व तो जीवात्मा पुन्हा परमात्म्यात विलीन होत असतो. ही क्रिया घडताना त्रास हा होत असतोच. हा सुद्धा परमात्मा जीवात्म्याच्या रूपाने इथे आलेला आहे व तो सुद्धा आता परमात्म्यातच लवकर विलीन होवो हीच इच्छा आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा कोणीही इतरांकडे लक्ष देऊ नका. भान ठेवा व परमात्म्याची कास कधीच सोडू नका. ईश्वरावर प्रेम ठेवा, त्यालाच धर्म म्हणतात. धर्मग्रंथ वाचा. ईश्वराविषयी सर्वांनी आस्था ठेवा व विश्वासही बाळगा. मी जे सांगतो आहे ते नीट ऐका व त्यातून दुसरा कोणताही अर्थ न काढता आत्ता सांगितल्याप्रमाणे आचरण करा. ईश्वराची सेवा वैयक्तिक इच्छापूर्तीसाठी तुम्ही करू नका, त्याची तुम्ही कोणीही काळजी करू नका, परंतु तो मात्र तुमच्या श्रद्धेप्रमाणे तुमची सर्व बाबतीत काळजी घेतच असतो. श्रीकृष्ण जन्माला आले तेव्हा लहानपणी ते सर्वांच्या खोड्या काढीत असत व तेच 2 दिवस नजरेत दिसले नाही तर त्यांची सर्व गोप गोपी आठवण काढीत व त्यांच्या डोळ्यात पाणी येई. तुम्ही सर्वांनी या गोष्टीचे चिंतन करा. सदैव भगवंताची व त्याच्या शक्तीची आठवण ठेवा व सेवा करीत राहा. तुमच्या श्रद्धेप्रमाणे तुमच्यावर त्याची कृपा होत राहीलच याची खात्री बाळगा. सर्व संतही हेच सांगत आले आहेत की परमात्म्याला जीवात्म्याच्याच रूपाने अवतार घ्यावा लागतो. आपलेही रूप परमात्म्यानेच घेतलेले आहे. काही ठिकाणी तो जीवात्म्यामध्ये प्रकट किंवा अप्रकट असतो. तुम्हाला त्याच्या अस्तित्वाची जाणीव झालेली नसते. तुम्हा सर्वांना तो वेळच्या वेळी खाऊ पिऊ घालतो, हाच मोठा त्याचा अनुभव आहे. प्रत्येक मनुष्यामध्ये माता पित्याचे गुणदोष प्रविष्ट झालेलेच असतात.
खूप वेळा घराण्याचेही दोष मुलांमध्ये येत असतात. जसे जमिनीत मुरलेले पाणी कुठेही जिरत नाही, परंतु दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी प्रकट होतच असते, तसेच हे सूत्र आहे. अशी मुले जन्माला येणं म्हणजे या कलियुगातील ती दैत्यच असतात. ती जन्माला आल्यानंतर मारामाऱ्या खूप करतात. राग, द्वेष इत्यादी अवगुण त्यांच्यात प्रविष्ट झालेले असतात. हे दोष जाण्यासाठी आपल्याकडे मृतांचे श्राद्ध पक्ष करण्याची पद्धत आहे. तसेच अन्नदान, मृत व्यक्तींचे पवित्र नदीत अस्थिविसर्जन इत्यादी सर्व करणे आवश्यक आहे. तसे केल्याने अतृप्त आत्मे तृप्त होत असतात व त्यांना सद्गती मिळत असते. नाहीतर तेच पुन्हा आपल्या पोटी येऊन छळत असतात. हे जे सांगत आहे याचे तुम्ही चिंतन करा. भगवंताची वाणी गीतेच्या 18व्या अध्यायाच्या रूपाने कायम स्वरूपात अस्तित्वात आहे. तिचा तुम्ही स्वीकार करा व उच्चार करीत राहा. सामान्य माणसांना असे ज्ञान असण्याची शक्यता नसतेच. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.